हाय गायज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगले असाल. आज आहे रक्षाबंधनचा दिवस. माझ्या घरी मा काही पाहुणे येणार होते. माझ्या दो नंदा येणार होत्या. दोन नंदा आलेल्या होत्या, दोन आणखीन नंदा येणाऱ्या होत्या. त्यांच्या जेवणाचीच तयारी चालू होती माझी सकाळी उठून, कारण की रक्षाबंधन दिवस असा छान आहे जो खूप भावासाठी खुशीचा दिवस आहे, बहिणीसाठीसुद्धा. आणि त्याचबरोबर माझ्या ज्या नंदाई आहेत, मी त्यांना भाऊ मानलेला आहेत. मी रक्षाबंधन भाऊबीजला त्यांना राखी बांधत असते, भाऊबीजला ओवाळत असते. त्याचबरोबर ते घरी येणार होते त्या उत्साहामध्ये आणि त्या माझ्या मिस्टरांच्या बहिणीसुद्धा येणार होते, ते पण खूप खुश होते. आम्ही म्हणजे फुल एन्जॉय करणार होतो. त्यासाठी सकाळपासूनच तयारीमध्ये लागलेली होती. माझी सर्व कामं उरकून मी स्वयंपाकाच्या तयारीमध्ये लागलेली होती, कारण की त्यांना वेळ होता येण्यासाठी. त्या वेळामध्ये मला तयारी करायची होती. इथं मस्त पनीर कढी गोडची केलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर पापड, मसाले पापड, जिरा राईस आणि स्वीटमध्ये गुलाबजामुन केलेले होते. असं छान साधा सिंपल शॉर्टमध्ये स्वयंपाक केलेला होता, कारण की कोणाला आजकाल कोणी काही तळणाचं खात नाही, त्यामुळे मी साधं केलेलं होतं, जे हेल्दी आणि छान राहणार. इथं तुम्ही बघू शकता माझी मुलगी तयारी करत आहे, माझी भाची खेळत आहे आणि माझा छोटूसा भाचा पाण्यामध्ये झोपलेले आहे. त्यानंतर अशी छोटी साधी सिंपल तयारी केलेली आहे. माझ्या मुलीचं जेवणाचं तयारी झालेली होती, असं ताट. त्यानंतर मी आरतीचं ताटसुद्धा तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता कसं छान तयार केलेलं आहे. तुम्हा आणि घरीच मी माझ्या हाताने स्वतः मिठाई तयार केलेली आहे, अशी तुम्ही बघा. माझ्या भावासाठी स्पेशली मी सुंदर राखी बनवली आणलेली होती. डेकोरेशन तयार झालेलं होतं, सर्व पाहुणे आलेले होते. असेच राखी बांधण्याचा तयारी झाली होती. हे सर्व बघून हे सर्व बघून माझे भाऊ, माझ्या नंदा खूप खुश झालेल्या होत्या, कारण की त्यांच्यासाठी मी छान सुंदर स्वयंपाक बनवला होता, स्वीट बनवलं होतं, त्याचबरोबर डेकोरेशनसुद्धा केलेलं होतं, जे त्यांना विश्वास बस बन त्यांना हे विश्वास बसत नव्हता की मी स्वतः माझ्या हाताने त्यांच्यासाठी स्वीट बनवलेलं आहे, म्हणजे मिठाई बनवलेली आहे. ते खूप खुश झाले होते. त्यांना टेस्ट करून दाखवली, त्यांना खूप आवडलेली आहे. माझ्या भाच्यांनी तर मला पुन्हा करण्याचं सांगितलेलं आहे की मामी आम्हाला आणखीन हवी आहे.
त्याचबरोबर हे सर्व झाल्यानंतर आम्ही थोडे फोटो काढले, फोटोशूट झाले, जेवणाची तयारीसुद्धा झाली तयारी झाली होती. आणि इथं तुम्ही बघू शकता माझा छोटूसा भाचा किती छान खेळत आहे, गुडघ्यावरती चालत आहे, त्याला खूप मजा येत होती. त्यानंतर लहान लहान मुलांचं रक्षाबंधनसुद्धा झालेलं आहे. माझ्या मुलीनी त्याच्या आत्याभावाला तिच्या आत्याभावाला ओवाळलं, राखी बांधली. मुलं पण खूप खुश झाले हे सर्व बघून. जेवणं बिवणं झाल्यानंतर आम्हाला लवकरच मी चहा केला, कारण की त्यांना जायचं होतं. चहा घेतल्यानंतर आम्ही थोडं मंदिरामध्ये गेलो, तिथं फिरलो, दर्शन घेतलं. आमचा रक्षाबंधनचा प्रोग्राम झालेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा आवडला तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करणं विसरू नका. Okay, bye.